महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
95 गावातील प्रकल्पग्रस्तांनी 500 मीटरपर्यंत बांधलेली गरजेपोटी घरे नियमित करावी व सिडकोने प्रकल्पग्रस्तांच्या घरांवर कारवाई करू नये असे शासनाने आदेश सिडकोला द्यावे आणि द्रोणागिरी नोड येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी प्रलंबित प्लॉट सिडकोने त्वरित द्यावे अशी मागणी उरण विधानसभेचे आमदार महेश बालदी यांनी अधिवेशनात केली आहे.
माझी शासनाकडे आपल्या मार्फत एक विनंती आहे की हे 250 मीटरचं बंधन संपवून किमान गावठाणापासून 500 मीटरची जी घरं आहेत ती सरसकट नियमित करावी आणि तसं 500 मीटरपर्यंत असलेली घरं ही जे सिडको आता नोटीस देऊन नैनासारखे प्रकल्प आणून त्या प्रकल्पग्रस्तांची घरं तोडायला जाते ते थांबवावं आणि सिडकोला तसे निर्देश द्यावेत आणि ही 500 मीटर गावठाणापासून 500 मीटरची घरं आहेत ती नियमित करावी ही आपल्या मार्फत विनंती आहे. आणि गेल्या अधिवेशनामध्ये द्रोणागिरी नोडमधील सिडकोनी द्यायचे 470 प्लॉट गेल्या अधिवेशनामध्ये आपल्या समोर मंत्री महोदयांनी कबूल केलं की आम्ही पुढच्या अधिवेशनापर्यंत ते 30 वर्ष झाली द्रोणागिरीतले प्लॉट दिले जात नाहीत आणि इतर विकासकांना बिल्डरांच्या घशात मात्र आत्ता खरेदी केलेले प्लॉट हे गेल्या 2-4 वर्षाचे दिले जातात. ही भयावह स्थिती आहे, प्रकल्पग्रस्तांवर अन्याय आहे. ज्या भूमिपुत्रांनी जागा दिली आणि त्यांना 470 प्लॉट सिडकोनी द्यायचे द्रोणागिरीतले बाकी आहेत ते तात्काळ द्यावेत ही विनंती आहे.
ॲडव्होकेट दत्तात्रय नवाले, ज्ञानेश्वर रघुनाथ घरत, हेमंत म्हात्रे, आनंद रमेश ठाकूर, प्रभाकर अनंत मोकल, रामदास लखू दवई, प्रदीप गजानन मोकल, सुमित ज्ञानेश्वर घरत, रोहित जगदीश ठाकूर, शांताराम सांगू म्हात्रे, रघुनाथ जोमा घरत, गणेश पाटील आदी पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. उरण, द्रोणागिरी, न्हावाशेवा, रांजणपाडा इतर रेल्वे स्टेशनमध्ये गेली 2 महिने साफसफाईचे काम बंद असल्यामुळे रेल्वे स्थानकांमध्ये घाण व दुर्गंधी झाली असून याबाबत तात्काळ साफसफाई करण्याबाबत अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे राज्य सहसचिव हेमलता पाटील, राज्य उपाध्यक्ष सोन्या गिल, राज्य सचिव प्राप्ती वेलकर यांनी रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांची CST Mumbai कार्यालय येथे भेट घेऊन निवेदन दिले. महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा प्रदीर्घ काळापासून प्रलंबित न्याय्य मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी दिनांक 9 जुलै 2024 रोजी कोकण विभागीय आयुक्त कार्यालय, कोकण भवन, CBD Belapur, Navi Mumbai या ठिकाणी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण संपन्न झाले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कामगार नेते संतोष पवार, संघटनेचे सरचिटणीस अनिल जाधव यांनी मार्गदर्शन केले. आंदोलन यशस्वी करण्यासाठी राकेश पाटील, भूषण काबाडी, रवी आयनोडकर, मनोज परुळेकर, अजिंक्य हुलवणे, सचिन रहाळकर, मधुकर भोईर, अली मुल्ला यांनी अनंत पाटील, दत्तगुरू म्हात्रे, शैलेश गायकवाड, सचिन दळवी, मेहमूद कमांदार यांनी अतिशय मेहनत घेतली. करंजा ग्रामस्थ मंडळाच्या मागणीनुसार करंजा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष व ग्रामस्थ यांनी महावितरण कार्यालयात भेट दिली असता महावितरणचे अधिकारी महेश जाधव आणि राहुल शिंदे यांनी ग्रामस्थांना दिलेल्या आश्वासनानुसार 5 पोल तातडीने करंजा गावात पाठवण्यात आले. तसेच पावसाचा जोर कमी झाल्यावर केबल आणि बाकी असलेली कामे तातडीने करण्यात येतील असे आश्वासन राहुल शिंदे यांनी दिले असल्याची माहिती सामाजिक नेते सचिन डाऊर यांनी दिली आहे. लाईट ऑफ लाईफ आणि JNPA व अमेया लॉजिस्टिक उरण यांच्या संयुक्त विद्यमाने उरण विभागातील सुमारे 600 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम संस्थेच्या आनंदो शाळा सक्षमीकरण प्रकल्पाच्या व्यवस्थापिका कांचन थोरवे, अलिबाग व उरण विभागाच्या समन्वयिका सारिका राऊत, उरण व पेण विभागाचे सहाय्यक समन्वयक अमेया लॉजिस्टिक देणगीदार राकेश नायर तसेच शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.